मिळून मला असं वाटतं की कोणीतरी आपला कामाचं, जीवनातले ह्याचं हे केलं, जीवन गौरव केला, ह्याच्याविषयी मला फार आनंद आहे. आणि असं वाटतं आपलं कोणीतरी जीवनगौरव हे करून माझा सत्कार केला किंवा कौतुक झालं म्हणायचं, नाही तर जीवनात कुठलं काम केलं त्याचं क कार्याचं पुरस्काराचं होणं म्हणजे मला जीवनगौरवाचं फार वाटतं अभिमान. पहिली लेप्रोस्कोपिस्ट होते आणि खूप काम के काम केलं, जवळजवळ पंचवीस तीस हजार ऑपरेशन केले. आणि ते करत असताना मला असं सरकारी नोकरीतनं जावं लागलं सतत, तरी त्याचं कौतुक मराठवाड्यातनं पहिले. आणि तसं माझं जायंट जायंट इंटरनॅशनल क्लब हे मला दोन गोल्ड गोल्ड मेडल मिळाले. तर हे सगळं करत असताना त्या त्याचं आज माझं कौतुक झालं असं मला समाधान वाटतं. <laughs>
दीपप्रज्वलन करून आपण आजच्या या पुरस्कार या ठिकाणी सुरुवात करत आहोत. यांच्या शुभ हस्ते व मान्य पुरस्कार दिला जातोय त्या कैलासवासी सौ सुलोचनाताई भाऊसाहेब देशमुख पूजन या ठिकाणी मान्यवरांच्या सबंध महाराष्ट्रभर वैद्यकीय सेवा यावर्षी प्रदान करण्यात येत आहे. करणाऱ्या व्यक्तींचा यथोचित सन्मान केला जातो, मान केला जातो आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी सर्वप्रथम आपण स्वागत करण्यावर उपस्थित असलेले ज्यांचं वैद्यकीय सेवेमध्ये अत्यंत सन्मानाने नाव घेतलं जातं करत आहेत सदस्य डॉक्टर शंकरराव चव्हाण वैद्यकीय महाविद्यालय आणि तेव्हापासून नांदेडमध्ये त्यांची अविरतपणे सेवा आहे. अशा सौभाग्यवती स्त्रीरोग तज्ञ व भूलतज्ञ म्हणून ज्यांनी खूप वेळ काम केलं आहे, मराठवाड्यातील पहिली लॅप्रोस्कोपिस्ट ज्यांना एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये मुंबईला लॅप्रोस्कोपीमध्ये सुवर्ण पदक त्र्याऐंशी मध्ये त्यांना गोल्ड मेडल देऊन सन्मानित करण्यात आलेला आहे. वैद्यकीय क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या सर्व महिला.
शाळेत असताना आमचा अभ्यास देखील तिने घ्यावा ह्याच्यावर माझ्या वडिलांचा प्रेशर असायचा.
चव्हाण वैद्यकीय महाविद्यालय यांनी कार्यक्रमाला हजेरी लावली. त्याचबरोबर डॉक्टर रावसाहेब जाधव सर, प्राचार्य, पीपल्स महाविद्यालय नांदेड.
सूर्यप्रकाश चव्हाण सर, दिलीपराव देशमुख साहेब, वाडी ग्रामपंचायतच्या सरपंच सातची आभार मानतो. आपण प्रतिष्ठानच्या वतीने आभार मानतो. यानंतर लाभ घ्यावा. यानंतर पसायदान होईल. त्यानंतर देशमुख सर, आपण आम्हाला खूप पहिल्या पुरस्कारापासून आम्हाला आपली कौतुकाची थाप आमच्यावर दिवसेंदिवस मोठा व्हावा असंच.
तोषावे तोषोनी पद द्यावे पसायदाने. जे खळाचे व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो.
खळांचे व्यंकटी सांडू तया सत्कर्मी देवा देवांचे दुरितांचे तिमिर जाऊ, विश्व स्वधर्म सूर्य पाहू, जो जे वांछिल तो ते लाभो, प्राणी जात निष्ठांची मांदियाळी आणि अर्थ भूमंडळी पियुषांचे चंद्रमे जे अलांछन मार्तंड हे तापहीन.
वाचे दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहू. जे वांछिल ते हो प्राणिया. ईश्वर निष्ठांची मांदियाळी आणि अवरत भूमंडळी भेटो तया. पियुषांचे चंद्रमे जे अलांछन मार्तंड हे तापहीन ते सर्वासी सदा सज्जन सुवीरे होतो किंबहुना सर्व सुखी पूर्ण हो.